नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट. भारत आता अधिकृतरित्या जगातील सर्वात मोठा तांदूळ उत्पादक करणारा देश बनला आहे, ज्याने 150.18 दशलक्ष टन एवढं विक्रमी उत्पादन करून चीनला मागे टाकलं आहे. चीनचं उत्पादन होतं 145.28 दशलक्ष टन. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ही महत्त्वपूर्ण कामगिरी घोषित केली, ज्यातून भारताचे जागतिक अन्न पुरवठादार म्हणून झालेलं रूपांतर अधोरेखित होते. Indian Council of Agriculture Research म्हणजेच ICAR द्वारे विकसित केलेल्या 184 नवीन हवामान प्रतिरोधक उच्च उत्पादनक्षम पीक वाणांच्या प्रकाशमानाच्या वेळी ही उपलब्धी उघड झाली, ज्याचा उद्देश कृषी उत्पादकता वाढवणे आणि अन्न सुरक्षा सुनिश्चित करणे आहे. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा. आवडली असेल लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका.